प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत आता धुळे जिल्ह्याचा समावेश झाला आहे. या योजनेच्या राष्ट्रीय शुभारंभ कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात यशस्वीपणे पार पडले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते, मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, कृषी अधीक्षक सूरज जगताप यांच्यासह अनेक अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. या योजनेमुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होऊन त्यांचे उत्पन्न वाढेल, तसेच नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक शेतीला मोठी चालना मिळेल, असा विश्वास जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी यावेळी व्यक्त केला. या योजनेचा मुख्य उद्देश शाश्वत शेती पद्धतीचा विकास करणे, जमिनीची सुपीकता वाढवणे आणि मूल्यवर्धनाद्वारे शेतकऱ्यांना सक्षम करणे हा आहे. धुळे जिल्ह्याचा या योजनेत समावेश झाल्यामुळे येथील शेतकरी आणि शेती आधारित उद्योगांना मोठा फायदा होणार आहे. यामुळे जिल्ह्यातील कृषी क्षेत्राची उत्पादनक्षमता वाढेल, असा विश्वास जिल्हा कृषी अधीक्षक सूरज जगताप यांनी व्यक्त केला. या राष्ट्रीय अभियानासाठी महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांसह देशभरातील 100 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे.
पीएम धनधान्य कृषि योजना में स्थानीय स्तर पर पशुओं के स्वास्थ्य से जुड़े अभियान भी चलाए जाएंगे। साथियों, आकांक्षी जिला कार्यक्रम की तरह उसी प्रकार से पीएम धन धान्य कृषि योजना का बहुत बड़ा दायित्व किसानों के साथ ही स्थानीय सरकारी कर्मचारियों और उस जिले के डीएम या कलेक्टर पर है। पीएम धन धान्य कृषि योजना का डिजाइन ऐसा है कि हर जिले की अपनी जरूरत के हिसाब से इसकी प्लानिंग में बदलाव लाया जा सकता है। इसलिए मैं किसानों और संबंधित जिलों के मुखिया से आग्रहपूर्वक कहूंगा, अब आपको जिले के स्तर पर ऐसी कार्य योजना बनानी है जो वहां की मिट्टी और वहां की जलवायु के अनुकूल हो। वहां कौन सी फसल होगी, बीज की कौन सी वैरायटी लगेगी, कौन सी खाद कब उचित रहेगी, ये आप सबको मिलकर के एक नए तरीके से सोच समझकर निर्धार करना चाहिए और उसको लागू करना चाहिए।
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धुळे. आज माननीय पंतप्रधान महोदयांच्या शुभ हस्ते प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचं अनावरण झालं. सदर योजनेअंतर्गत देशातील एकूण 100 जिल्हे निवडलेले आहेत व महाराष्ट्रातील 9, सदर 9 जिल्ह्यामध्ये आपल्या धुळे जिल्ह्यात समावेश आहे. या योजनेमुळे निश्चितपणे जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आणि कृषी आधारित कृषी अधिकारी व्यवसायांना फायदा होणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला. या सदर कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील शेतकरी, महिला शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपन्या, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.